आपल्या मोबाईलच्या I M E I क्रमांकाची नोंद ठेवणे.
नेहा, हे बघ. मी एक नवीन स्मार्टफोन विकत घेतलाय. अरे वा, मस्तच रिया. आता मी स्मार्टफोन वापरणारी एक स्मार्ट मुलगी आहे. पण मी तुला तेव्हाच स्मार्ट म्हणेन जेव्हा तू तो स्मार्टली वापरायला लागशील. तू तुझ्या स्मार्टफोनचा I M E I code लिहून ठेवला आहेस का? नाही, मला माहीत नाही. I M E I म्हणजे काय? I M E I क्रमांक म्हणजे इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी. ही तुझ्या हँडसेटसंबंधी अतिशय महत्त्वाची माहिती आहे.
I M E I number हा एक पंधरा किंवा सतरा अंकी क्रमांक आहे, जो केवळ प्रत्येक हँडसेटकरताच एकमेव क्रमांक असतो. जर तुमचा फोन हरवला किंवा चोरीला गेला तर हा क्रमांक तुम्हाला तुमच्या टेलिकॉम सेवा प्रदात्याला द्यावा लागेल, जेणेकरून तुमच्या सिम कार्डचा दुरुपयोग टाळण्यासाठी तो ते ब्लॉक करू शकतो. जर तुम्हाला तुमचे डिव्हाइस इतर नेटवर्क्सबरोबर वापरण्याकरता अनलॉक करायचे असेल तर कदाचित तुम्हाला तुमचा I M E I क्रमांक शोधण्याची गरज भासू शकते. तुमचे मोबाईल्स आणि टॅबलेट्स यांच्या काही विमा पॉलिसींकरता देखील कदाचित तुम्हाला तो लागू शकतो. तो सर्वसाधारणपणे तुमच्या फोनच्या पॅकिंगवर असतो आणि तुमच्या बिलांवर देखील तो लिहिलेला असतो. मात्र जर तुमच्याकडे बिल अथवा आवश्यक ती कागदपत्रे नसतील तर हा क्रमांक मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या फोनवरून स्टार हॅश शून्य सहा हॅश डायल करणे. चला, मोबाईलवरून I M E I क्रमांक कसा मिळवायचा ते पाहूया. मोबाईलच्या डायल पॅडवर जा. हॅश शून्य सहा हॅश क्रमांक टाईप करा. I M E I क्रमांक लगेच दाखवला जाईल. जर तुमच्याकडे ड्युएल सिम फोन असेल तर सिम एक आणि सिम दोन करता अनुक्रमे दोन I M E I क्रमांक दाखवले जातील. तुमच्या फोन व्यतिरिक्त तो इतरत्र नोंदवून ठेवण्याकरता तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
टॅबलेट्सकरिता I M E I आणि सिरियल क्रमांक हे साधारणपणे त्या डिव्हाइसच्या मागे किंवा बॉक्सवरील लेबलवर लिहिलेले असतात. परत एकदा तो नोंदवून ठेवा आणि इतरत्र सुरक्षित ठेवा. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही एक साधा फोन किंवा स्मार्टफोन अथवा आयफोन यापैकी कोणताही मोबाईल वापरत असाल तरीही I M E I क्रमांक ही तुमच्या फोनची विशिष्ट अशी ओळख आहे. पोर्टेबल डिव्हायसेसचे I M E I क्रमांक त्या डिव्हाइस व्यतिरिक्त आणखी कुठेतरी सेव्ह करून ठेवणे गरजेचे आहे, कारण तुमचा मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला तर तुम्हाला त्याची गरज पडते.